Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
गेल्या हप्त्यात नाशिक शहरात माजी आमदार वसंत गीते यांच्या संपर्क कार्यालयावर दोन वेळा महानगरपालिकेने हातोडा चालवत अवैधरित्या असलेले बांधकाम तोडलंय. तसेच उच्चभ्रू वस्तीतील कॉलेज रोड भागात हॉटेल, मॉल, दुकाने यांच्यावर मोठी कारवाई महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागानं केली होती. त्याच अनुषंगाने आज दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सातपूर परिसरातील शिवाजीनगर, ध्रुवनगर भागात अतिक्रमण मोहीम राबवण्यात आली आहे. ही मोहीम दुर्गानगर येथील वाईन शॉप पासून दुपारी एक वाजता सुरू करण्यात आली आहे. त्यामध्ये पत्र्याच्या शेडवर हातोडा मारत अनेक छोटे मोठे अतिक्रमण तोडण्यात आले आहेत. तसेच दुसऱ्या बाजूने या कारवाईला नागरिकांचा देखील विरोध असल्याचं पाहायला मिळाले. शिवसेनेचे प्रमोद जाधव यांनी बोलताना सांगितले की गरीब व हातावर पोट भरणाऱ्या छोट्या व्यावसायिकांवरच महानगरपालिका कारवाई करत असून इतर मोठ्या व्यावसायिकांवर मात्र कारवाई करत नसल्यामुळे त्यांनी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर नाराजी व्यक्त केली आहे. त्या संदर्भात काय बोलले प्रमोद जाधव, बघा सविस्तर. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
अण्णा, सातपूरच्या शिवाजीनगर भागामध्ये आज अतिक्रमण मोहीम अ, राबविण्यात आली आहे. त्या ठिकाणी काही अतिक्रमण देखील काढण्यात आले आहे, परंतु आपण जर बघितलं या ठिकाणी काही ठिकाणी अतिक्रमण त्यांना काढण्यासाठी वेळ दिलेला आहे. काय सांगणार तुम्ही?
याच्यात कुठंतरी काहीतरी देणे घेण्याचा आम्हाला आरोप वाटतोय. कारण काय, सर्वसामान्य जे नागरिक ज्याच्यावर त्यांचं रोज रोजीरोटी चाललेली आहे. आता ठीक आहे, काही ठिकाणी अडचणी असेल तिथं काढलं असेल, आम्ही त्याला मान्य करतो. पण जे धनदांडे आता इथं इथं एक बघितलं असेल तर कॉम्प्युटर चालू आहे, रोडवर आहे, त्यांचा काय प्रॉब्लेम होतो. या लोकांचे अतिक्रमण ठेवले, त्यांना वेळ दिला आणि जे हातावरचे टपरे धारक लोक आहेत त्या लोकांना त्यांनी अक्षरशः त्यांचं अतिक्रमण काढून घेतलं, अक्षरशः त्या टपऱ्या दाबून टाकल्या. म्हणजे असा दुटप्पी बना भूमिका या महापालिकेची चालू आहे. या सातपूर विभागीय अधिकाऱ्यांची चालली आहे का? याच्या मागे काहीतरी देवाणघेवाणीचा भाग आहे का? तुम्ही असं दुटप्पीपणा काय करता? गरिबांना त्रास आणि मोठ्यांना वेगळा न्याय आणि गरिबांना न्याय नाही. सर्वांना सर्वसामान्य सर्वांना सारखा न्याय द्या ना. याच्या मागे तुम्ही पैसे खाण्याचं काम करताय हा? तुम्हाला बाकीच्या ठिकाणी दिसत नाही. आता काही ठिकाणी अशी बी शासनाकडे ठीक आहे, तुम्हाला शासनाकडनं आदेश असतील, मग या ठिकाणी एक वाईन बार वरती टेरिस रिसॉर्ट हॉटेल चालू आहे टेरिसवर, ते का तोडलं नाही? हे सर्वसामान्य टपऱ्याधारकांनाच का त्रास देताय तुम्ही? काहींचे तर प्लॉट मध्ये आहे, इथं तर गाळ आहे, ते हे रस्त्याला यांची काही अडचण नाही. ज्यांची अडचण होते ते पैशावाले म्हणून त्यांना थांबवलंय का? अशा प्रकारचा दुटप्पीपणा हा चालणार नाही. अशा प्रकारचा जर दुटप्पीपणा या लोकांनी केला तर शिवसेना यांना शिवसेनेच्या स्टाईलने आम्ही उत्तर देऊ. असं नाही की आम्ही त्यांना विरोध करत नाही.
तुम्ही काम करा, पण सर्वसामान्यांना सुद्धा जो न्याय असेल तो सुद्धा मोठ्यांना तोच न्याय द्या. सर्वांचं काढा, तुम्हाला एकाच काढून तुम्हाला काय आनंद मिळतोय? गरिबांच्या का बोटावर पाय देताय तुम्ही? का त्यांचे आदेश नाही का? त्यांचं का अतिक्रमण तुम्ही काढत नाही? फक्त ठराविक तुम्हाला जे दिसतात ते लोक काही बोल विरोध करू शकत नाही, त्यांचं अतिक्रमण तोडताय तुम्ही. तुम्ही वेळ द्या ना, कुठल्याही प्रकारची नोटीस न देता तुम्ही डायरेक्ट काढताय.
सातपूर भागातलं शिष्टमंडळ या ठिकाणी जे मनपा उपायुक्त मॅडम आहेत त्यांना भेटणार का?
नक्कीच भेटू, कारण ह्या लोकांची रोजीरोटी आज मग तुम्ही म्हणतात गुन्हेगारी वाढली, हे झालंय ते झालंय, जर लोकांना रोजगारच मिळत नसेल तुम्ही पर्याय जागा उपलब्ध करून द्या ना. मग तर मग शिवाजीनगरच्या नाक्यावर आहे, तिथं तर चिकनचे दुकान वगैरे आहे, ठीक आहे, त्यांना का बरं हे करत नाही? त्याला तर एक ठराव हे असतो की त्या या दुकानदारांना त्या ठिकाणी एक त्यांना परिसर करून द्यावा लागतो, तिथं त्यांना हे करावं लागतं. मग एका ठिकाणी वेगळी न्याय आणि एका ठिकाणी वेगळा न्याय असं का? आम्ही या बाबतीत नक्की सर्व लोकांना घेऊन शिष्टमंडळ उपायुक्त मॅडमना जरूर भेटणार. तुम्ही न्याय द्या तर प्रत्येकाला सारखाच द्या, एकाला वेगळा आणि एकाला वेगळा असा देऊ नका. आम्हालाही वाटतं आमचं शहर बकाल होऊ नये, सुंदर राहावं, चांगलं राहावं, पण त्याच्यासाठी तुम्ही मग गरीबाला वेगळा नाही मोठ्याला वेगळा नाही असं करू नये, अशी आमची कळकळीची विनंती.
या संदर्भात आपण काही मुख्यमंत्र्यांना आपण काही अ,
नक्की मी पत्र लिहिणार आहे मुख्यमंत्र्यांना, आमच्या पक्षाचं मुख्यमंत्री, आम्ही जरूर सांगू, साहेब जर पुण्या मुंबईत घडलेल्या गोष्टींमुळे इतर भागात जर तुम्ही अशा प्रकारचं हे होणार असेल तर ते चुकीची गोष्ट आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.